नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. कल्याण पूर्व महेश दादा गायकवाड यांच्या शेवटच्या टप्प्यातही प्रचार रॅलीमध्ये जनतेचा जनसैलाब, ठिकठिकाणी रॅलीचे जंगी स्वागत, मतदान जनतेचा अफाट प्रतिसाद. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
कल्याण पूर्व विधानसभा 142, तरुण तडफदार उमेदवार महेश दादा गायकवाड आज कल्याण पूर्वेतून उभे आहेत. त्यांचे कामाची जेवढी प्रशंसा करावं तेवढी कमी आहे. आम्ही आज या महिला खूप संख्येने उपस्थिती आहे, पण ही उपस्थिती का आहे? कारण हे महेश दादावरचं आमचं प्रेम आहे. इथं प्रत्येक बहीण ही महेश दादासाठी आहे. आम्हाला पैसे देऊन आणलेले नाहीये, आम्ही महेश दादासाठी आलेलो आहोत. आणि येत्या इलेक्शनला महेश दादा हे आमदार होणार. त्यांची निशाणी आहे ही अंगठी. 14 नंबरचं बटन दाबून सर्व नागरिकांनी सक्रिमित होऊन त्यांना आमदारकीला आपण विधान भवनात पाठवावी अशी आमची इच्छा आहे. आणि आमचे महेश दादा हे आमदार होणार. महेश दादा आगे बढो, महेश दादा आगे बढो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अश्विनी घनश्याम दडे. मी राहणार कल्याण पूर्व, 142 मतदारसंघ. आमच्या इथे तरुण तरुण तडफदार उमेदवार महेश दशरथ गायकवाड हे आता सध्याचे उमेदवार आहे. ते खूप खूप चांगले आहे आणि त्यांनी आतापर्यंत सर्वसामान्य लोकांसाठी इतकं काम केलेलं आहे की त्यांचे मनोभावे सगळेजण त्यांना निवडून आणण्यासाठी खूप खूप आतुर आहे. त्यामुळे एवढी जनसंख्या त्यांच्या प्रचार रॅलीसाठी रस्त्यावर उतरलेली आहे. तरी आपण सर्वांनी मिळून त्यांच्यासाठी प्रचार रॅलीसाठी आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्यावा, हीच माझी सर्वांना विनंती. महेश दादा आगे बढो, महेश दादा आगे बढो.
धन्यवाद. नमस्कार. तरी सर्वांना माझी विनंती आहे की येत्या 20 तारखेला सर्वांनी जाऊन 14 नंबरच्या बटनासमोर आपलं मत देऊन दादांना अंगठी या निशाणीवर मतदान करून भरपूर विजयी करायचं आणि मतदान करून त्यांना विजय घोषित करायचं, एवढंच आपल्या हातात आहे. बस सर्वांनी मतदान करा आणि सर्वांनी मिळून त्यांना जयघोषाचा एक आलिंगन द्या, एवढीच मी तुम्हाला प्रार्थना करते.
विधानसभेमध्ये आमचे महेश दादा गायकवाड हे उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि त्यांची निशाणी अंगठी आहे. तर हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आमच्या दादांनी भरपूर कामं केलेले आहेत. आज भरपूर कामं करून ते पुढे आलेले आहेत. आज समाजासाठी एवढे कामं केलेले आहेत त्यांनी. बायकांसाठी भरपूर योजना आणलेल्या, दवाखान्यात वगैरे त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. त्याच्यासाठी आमच्या दादांना आज निशाणी आहे अंगठी आणि त्यांना वोट करावं हे आमची सर्वांना विनंती आहे. त्यासाठी आम्ही आज भव्य दिव्य रॅली काढत आहोत आणि त्यांनी लोकांनी सगळ्यांना सहमत होऊन आमच्या रॅलीकडे लक्ष देऊन आमच्या दादांना वोट देऊन भरघोस मतांनी विजय करावा ही आमची विनंती आहे. दादांची निशाणी आहे अंगठी आणि 14 नंबरचं बटन दाबून दादांना विजय करावं ही आमची वोट नंबर 14 आणि निशाणी आहे अंगठी. निशाणी अंगठी, अंगठी, अंगठी.
महेश दादांना वोट करा, वोट करा, वोट करा.
महेश दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महेश दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमची निशाणी
अंगठी, अंगठी, अंगठी.
आपली निशाणी
अंगठी, अंगठी, अंगठी. अंगठी, अंगठी, अंगठी. आल्याशिवाय राहणार नाही. आल्याशिवाय राहणार नाही.
हम लोग आज हमारी रैली है श्री राम से लेके पूरा हम लोग जैसे निकले हुए हैं. सिर्फ पब्लिक को ये बताना जा रहे हैं कि आज हमारा ये विजय रैली है. ये हम लोग का ये प्रचार रैली नहीं है, ये विजय रैली है हमारा. इसमें महेश सेठ का, महेश दादा का 14 नंबर पे है, उनकी निशानी है. सभी जनता से अपील करना चाहूंगा, आप उनको भारी मतों से विजय बनाए. महेश सेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.